गृहलक्ष्मी फूड प्रोडक्ट्सच्या संचालिका तथा मसाला उत्पादक वंदना संतोष दाभाडे यांना उद्यम हिरकणी पुरस्कार प्रदान. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 16 नोव्हेंबर 2022 रोजी औद्योगिक प्रशिक्षण संस्था औरंगाबाद येथील सभागृहात उद्यम इन्फो सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेतर्फे राज्यस्तरीय उद्यम हिरकणी पुरस्काराचे वितरण उद्योग क्षेत्रातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालं आहे. सदर पुरस्कारासाठी राज्यभरातून बहुसंख्य नामांकने प्राप्त झाली होती. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या जालना येथील गृहलक्ष्मी फूड प्रोडक्टच्या संचालिका वंदना संतोष दाभाडे यांना हा उद्यम हिरकणी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. गृहलक्ष्मी फूड प्रोडक्टच्या संचालिका वंदना संतोष दाभाडे यांनी व त्यांच्या कुटुंबियांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत व हालाकीच्या परिस्थितीमध्ये सदर मसाला उद्योग उभा केला असून अगदी शून्यातून विश्व निर्माण केले आहे. उद्योग क्षेत्रातील मानाचा उद्योग हिरकणी पुरस्कार मिळाल्याबद्दल RHTC news परिवाराच्या वतीने त्यांच्या कार्याला सलाम व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. सदर पुरस्कार वितरणासाठी राज्याचे उद्योग विभागाचे सहसंचालक श्री BT Yashwante, उद्यम इन्फो सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक उल्हास भाले, नागपूर, सोलापूर, उस्मानाबाद, जालना, औरंगाबाद व इतर जिल्ह्यातील पुरस्कारप्राप्त उद्योजिका व त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. RHTC news network, Aurangabad.